संयुक्त राष्ट्र संघ द्वारा घोषित तेरा सप्टेंबर दोन हजार सात रोजी शेहेचाळीस कलमी आदिवासी अधिकार जाहीरनामा एकशे अठ्ठावन्न देशांनी मतदानाद्वारे आमसभेत संमत केला. त्यानंतर आदिवासी बांधवांना त्यांच्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी देशातील आदिवासींच्या छोट्या मोठ्या सामाजिक संघटना कॉमन मुद्द्यावर एकवटल्या व तब्बल दहा वर्षानंतर जागतिक आदिवासी अधिकार दिन जंतर मंतर दिल्ली येथे तेरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी साजरा केला. त्यानंतर तेरा सप्टेंबर दोन हजार सतरापासून महाराष्ट्रात आदिवासी बांधव हा दिन साजरा करतात. खरे तर तेरा सप्टेंबर जागतिक आदिवासी अधिकार दिनाच्या निमित्ताने आदिवासी विकास विभाग, मानवी हक्क आयोग, अनुसूचित जनजाती आयोग यांनी हस्तक्षेप करून वंचितांना अधिकार मिळवून द्यायला हवे होते. आदिवासींमध्ये जनजागृती करायला हवी, परंतु तसे होताना दिसत नाही. अज्ञानामुळे त्यांना न्यायिक अधिकार माहिती नसल्याने अन्याय अत्याचार सहन करावा लागतो. घोषणापत्रातील तरतुदी व भारतीय संविधानाने बहाल केलेल्या कायद्यांचे काटेकोर पालन करून लाभार्थीस न्याय मिळवून देणे खरे तर संबंधित सरकारचे दायित्व आहे. ही जाणीव शासनाला करून देण्यासाठी सुशिक्षित आदिवासी बांधवांमध्ये समाजाप्रती सामाजिक दायित्वाची भावना निर्माण होणे ही काळाची गरज आहे. जागतिक आदिवासी अधिकार दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.